नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, अनेकांनी सूचना केली की आपलं वृद्धाश्रम चालतंय कसं, या संदर्भात एखादा व्हिडिओ बनवा, म्हणून आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. मित्रांनो, 10 वर्ष आपल्या संस्थेला झालं तरीसुद्धा आमच्या संस्थेला कुठलंही शासकीय अनुदान नाही, संस्थेकडे कुठलेही मासिक देणगीदार नाहीत किंवा संस्थेकडे मूळचा फंड उपलब्ध नाही. मित्रांनो, अशा संस्था चालवताना संस्थेला शासनाचा फंड लागतोय किंवा मासिक देणगीदार लागतात. म्हणजे कसं, महिन्याला 500, 1000, 200, 300 असे देणारे देणगीदार आहेत, ते महिन्याला देणारे असे देणगीदार लागतात. आमच्याकडं 10 वर्षात असं एक दोन अपवाद जर सोडले, एक 100, 200 किंवा 500 रुपये देणारे, तर आमच्याकडे मासिक देणगीदार सुद्धा नाहीत किंवा आमच्या संस्थेकडे मूळचा फंडसुद्धा उपलब्ध नाही. म्हणजे कसं, अगदी 5 ते 10 लाखाचा संस्थेकडे मूळचा फंड उपलब्ध लागतो, कारण प्रत्येक वेळी मदत मिळेल याची शाश्वती नसते. त्यावेळी आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या फंडातून आपण ते सगळा खर्चा चालवायचा असतो. परंतु तशासुद्धा गोष्टी नाहीत. आज 10 वर्ष झाली आमच्याकडे एक रुपया नसताना सुद्धा आपण वृद्धाश्रम चालवतोय. प्रत्येक वेळी आम्हाला मोठमोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. त्यावेळी कसं, मदत आली तर इथे पण, नाहीतर 4-4, 5-5 महिने मदत येत सुद्धा नाही. त्यावेळी त्या लोकांना सांगून चालत नाही की आज आपल्याकडे नाश्त्याचं साहित्य नाही, जेवण नाही, औषधं नाहीत, दवाखाने नाहीत. आम्हाला काय वाटेल ते करून त्या लोकांचा सांभाळ करावा लागतोय. कारण ही फार मोठी आम्ही सामाजिक जबाबदारी स्वीकारल्या. हे काम माझ्या एकट्याचं नाही, यासाठी शेकडो हातांच्या मदतीची गरज असते. परंतु म्हणावं तशी आज आमच्या संस्थेला मदत नाही. आमचं वृद्धाश्रम जरा दुर्लक्षित आहे. पहिला जयसिंगपुरात आमचं वृद्धाश्रम होतं, त्यावेळी अन्नधान्याची तर काही कमतरता नसायची, म्हणजे 2-2, 3-3 महिने पुरल एवढं अन्नधान्य असायचं. आता आमचं जे वृद्धाश्रम आहे ते निमशिरगाव या खेडेगावात आहे आणि इचलकरंजी आणि जयसिंगपूर ह्या शहरापासून लांब आहे आणि मेन रस्त्यापासून पण आतल्या बाजूला असल्यामुळे म्हणावं तशी आम्हाला मदत मिळत नाही. आता एवढ्या लांबनं कोण येणार, गाड्या बिड्या करून धान्याची पोतं घेऊन कोण कोण यायला बघत नाही. लोकांना कसं जवळची सोय लागते त्यांना. हो ठीक आहे, मदत करायची नाही, चल आपण कुठं चला जवळ, आपल्या जवळ तिथं जाऊया आणि तिथं आपण मदत करू. म्हणजे आमची अन्नधान्यासाठी सुद्धा फार मोठी आमची कुचंबना होत आहे. आम्हाला ते अन्नधान्यसुद्धा आम्हाला प्रत्येक महिन्यात आम्हाला मोठी गरज भासत आहे. परंतु त्या लोकांना ह्या गोष्टी आम्हाला सांगून चालत नाही वृद्धाश्रमातल्या. यासाठी एक एक वेळा मदत झाली नसली की मला 2 वेळा मी माझ्या बायकोचं मंगळसूत्र विकलं, मुलांच्या गळ्यातलं, कानातलं, पंजन वगैरे सगळं दागिनेसुद्धा विकायची माझ्याकडे वेळ आली. माझा फोटोग्राफीचा पहिला सुरुवातीला व्यवसाय होता, त्यावेळी मी माझा कॅमेरा विकला, झालं तर कॅमेऱ्याच्या लेन्स विकल्या, कारण का त्या लोकांना सांगून चालत नाही. म्हणजे प्रत्येकच वेळी ह्या मदतीसाठी आमची फार मोठी तारांबळ होत असते मित्रांनो. आणि खरं आज 10 वर्षात मी तुम्हाला एक अनुभव सांगतो. एवढ्या मोठ्या आम्हाला संकट आली त्यावेळी खरं एक दिवससुद्धा असा अवघडला नाही की आज ती लोक उपाशी बसलेत. आमच्याकडे नाश्त्याचं साहित्य संपतंय, तेल संपतंय, तांदूळ संपतंय, गहू संपतंय. त्यावेळी आम्ही विचार करतो की बाबा आता काय करायचं, ह्या लोकांना आता काय घालायचं शिजवून, कारण आमच्याकडे जे होतं ते सगळं आमच्या सर्वस्वाचा त्याग करून आम्ही वृद्धाश्रम चालवतोय. आमच्या सगळ्या सुखाचा त्याग करून कोण मेलं तरी सुद्धा आम्हाला जाता येत नाही. म्हणजे इथं आम्ही 10 वर्षाला आम्ही स्वतःला इथं आम्ही ह्या कार्यात आम्ही इतकं वाहून घेतलंय.
प्रत्येक वेळी असं झालं की आमच्यासमोर फार मोठा प्रश्न निर्माण होते. मग काहीतरी करायचं, इकडे तिकडे कोणाकडे तरी उलाढाली करायच्या आणि तो लोकांच्या पोटापाण्याची व्यवस्था करायची. म्हणजे अनेकांनी मला विचारलं की बाबा तुमचं वृद्धाश्रम चालतंय कसं, तर चालतंय आम्ही फक्त इथं सेवा करतोय, परत चालवणारा तो आहे. मित्रांनो, आज ह्या जर सगळ्या गोष्टी झाल्या असत्या तर आज ती लोकं जगली नसतील. म्हणजे प्रत्येक वेळी असं काय होते तर एक दिवस सुद्धा असं उजाडत नाही की ती लोकं उपाशी बसली. त्यावेळी हमखास कोणतरी येणार आणि आम्हाला विचारते की तुम्हाला काय पाहिजे. मग त्यावेळी सांगते आम्ही आमचं तेल संपलंय, तांदूळ संपलंय, आमचं गहू संपलंय. म्हणजे प्रत्येकच वेळी आम्ही लोकांच्याकडे आम्ही आर्थिक स्वरूपाची काय मागणी करत नाही. आत्तापर्यंत जे वृद्धाश्रम चालतंय ते वस्तू स्वरूपात आम्ही लोकांच्याकडे आम्ही घेतलेलं आहे. कारण लोकांच्याकडे जर पैशाची मागणी केली तर लोकांचा गैरसमज होतोय, त्यांना वाटते बघा आता यांना मस्ती आली, आता ही पैसे मागले. म्हणून 10 वर्ष झाली आजपर्यंत आम्ही कुणाकडे पैशाचे जे आम्हाला गरजेचं साहित्य आहे ते आम्ही सांगतोय आम्हाला हे साहित्याच्या स्वरूपात आम्हाला तुम्ही मदत करा, आमचं धान्य स्वरूपात मदत करा, वस्तू स्वरूपात मदत करा, काय लागलं मटेरियल म्हणा, कपडे म्हणा, ह्या संदर्भात आपण लोकांच्याकडे आपण मदत घेतोय. ह्या ह्याच्यातनं मला एक दिवस एक सांगलीत एक पतसंस्थेची मिटिंग होती आणि ती पतसंस्था फार मोठी पतसंस्था आहे, त्यांच्या 8 ते 10 शाखा आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. त्यांनी मला बोलवून घेतलं आणि त्यांची मासिक मिटिंग होती. त्यावेळी त्यांनी मला विचारलं की बाबा ते चेअरमनने सांगितले मी चेअरमन आहे, स्वतः मी कोट्याधीश आहे आणि आमचे हे जे संचालक आहे हे पण फार मोठे उद्योगपती आहेत, व्यापारी आहेत, हे सुद्धा कोट्याधीश आहेत आणि आम्हाला सुद्धा वृद्धाश्रम आम्हाला काढायचा आहे, परंतु आज 3 वर्षाची आमच्याकडे स्वतःची जागा आहे, तुझ्याकडे जागा पण स्वतःची नाही, तू भाड्याने घेऊन वृद्धाश्रम चालवतोस आणि आज आम्ही 3 वर्ष झालं आम्ही फक्त नियोजन करतोय, आमच्याकडे स्वतःची जागा आहे आणि सगळे आम्ही मातंबर आहे, तरीसुद्धा आम्हाला वृद्धाश्रम चालू करता येत नाही, चालू करता जमलं नाही आम्हाला 3 वर्षे. तू तर रस्त्याचा माणूस आणि तुला कसंही जमतंय. तर मी सांगितलं की त्या ही काय मी काय स्वतःची नाही, हे फक्त सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि चालवणारा तो आहे. म्हणजे प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी लोकांनी सुरुवातीच्या काळात आमचा 2.5-3 वर्षाचा काळ तर अतिशय संकटात आणि संघर्षात गेला, कारण समाजामध्ये देणगीदार भरपूर आहेत, कारण तिथंपर्यंत अजून आमचं कार्य पोहोचलं नव्हतं, कुणाला वृद्धाश्रम आहे हे माहीत पण नव्हतं. जसं जसं लोकांना समजत गेलं तसं तसं लोक आमच्याकडे यायला लागलीत, परंतु आल्या आल्या त्यांनी लगेच आम्हाला मदत द्यायला सुरुवात केली नाही. त्यावेळी ती लोकं आम्हाला सांगायची तुम्ही जरा बाहेर थांबा, आम्हाला या लोकांच्यावर चर्चा करायची आहे. मग त्यावेळी आम्ही बाहेर जाणार आणि ती येणारे देणगीदार, मग त्या लोकांच्यावर चर्चा करायची किंवा तुम्हाला इथं चहा पाणी व्यवस्थित मिळते काय, तुम्हाला नाश्ता दिला जातोय काय, तुमच्या जेवणाची वगैरे व्यवस्था केली जाते काय. मग त्यावेळी त्या लोकांच्याकडनं त्यांना समजलं की बाबा होय आम्हाला इथं चहा नाश्ता जेवण मिळते, आमचा चांगल्या पद्धतीनं सांभाळ केला जातो. ह्या ज्यावेळी खात्री पटली त्या लोकांची त्यावेळी आम्हाला मदत चालू झाली. म्हणजे सुरुवातीला सुद्धा इतकं भयानक परिस्थिती होती तरीसुद्धा प्रत्येक संकटाचा सामना करत, संघर्षाचा सामना करत आजपर्यंत आम्ही इथं आलो. 5 वर्ष आम्ही भाड्यानं खोल्या घेऊन आम्ही ते वृद्धाश्रम चालवलं. आता आमची स्वतःची वस्तू तर झाली, कारण 5 वर्षात भाड्यानं खोल्या घेऊन आम्ही हे केलं वेगवेगळ्या ठिकाणी. 11 महिने झालं, 11 महिन्याचा करार असायचा, करार संपला की शक्यतो आम्हाला कोण भाड्याने द्यायला बघायचं, कारण कसं मयत वगैरे झालं तर उगाच पोलिसांची झंझट नको म्हणून 11 महिन्यानंतर आम्हाला पुन्हा खाली करायला लागायचं. म्हणजे एखाद्या ठिकाणी आम्ही तिथं वृद्धाश्रम चालू करणार, लोकांना समजणार, लोकांची मदतीचा ओघ चालू व्हायचा आणि पुन्हा पुन्हा त्यावेळी लगेच ते घर मालकाने आम्हाला खाली करायला सांगायचं. म्हणजे 5 वर्षात जवळजवळ 6 वेळा आम्ही ते खोल्या बदलल्या. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्हाला नव्यानं सुरुवात करावी लागत होती. म्हणजे इतक्या संकटाचा सामना करत आम्ही इथंपर्यंत आम्ही आलोय. आता बऱ्यापैकी लोकांना माहीत झालंय, आता लोकांच्या आमच्या सेवेवर विश्वास बसला म्हणून आता ही 2 मजली बिल्डिंग आपली झाली. ह्या बिल्डिंगसाठी सुद्धा मी माझा प्लॉट 3 गुंठ्याचा प्लॉट विकून मी वृद्धाश्रमाला 3 गुंठे जागा दिली आणि या जागेवरच लोकवर्गणीतनं हे सगळं बांधकाम झालंय. आणि 3 वर्ष आमचं बांधकाम चालू होतं. 3 वर्ष आमचं बांधकाम चालू होतं, टप्प्याटप्प्यानं बांधकाम चालू होतं. जसं मदत येईल तसं थोडंफार काम व्हायचं, कुणी सिमेंट दिलं, कुणी विटा दिल्या, अशा पद्धतीनं सगळं काम होतं. कामगारांनी, गडी गवंडी आणि मजुरांनी सुद्धा 1 रुपयाही न घेता आमची 2 मजली बिल्डिंगचं काम पूर्ण करून दिलं श्रमदानातून. कारण प्रत्येक याच्यात प्रत्येक गवंड्याने 1-2 दिवस काम करायचं, पुन्हा एक 4 दिवस थांबायचं, पुन्हा आम्ही दुसऱ्या कोणाला तरी विनंती करणार, मग ते येणार. असं ही बिल्डिंगचं काम आमचं पूर्ण झालं. शेवटच्या टप्प्यात 3 वर्षे आमचं बांधकाम, 3-3.5 वर्षे आमचं बांधकाम चालू होतं. परंतु आधी ही सगळी लोकं पत्रा शेडमध्ये होती, त्यावेळी त्यांना एक आसरा, एक हक्काचा आणि सुरक्षित आसरा असावा म्हणून ते बांधकाम बंद पडलेलं आणि त्यांना त्या पावसाळ्याच्या अगोदर आम्हाला त्या नवीन वास्तूत घेऊन जायचं होतं, कारण आमचं पूर्णच काम बंद होतं. त्यावेळी मी श्रीराम फायनान्सचं मी कर्ज काढलं आणि मिसेसनं बजाज फायनान्सचं पर्सनल लोन काढून आम्ही बाकीचं राहिलेलं काम आम्ही पूर्ण केलं. म्हणजे आमच्या दोघांच्यावर पण कर्ज आहे, जे होतं नव्हतं ते सगळंच आम्ही वृद्धाश्रमात दान दिलं आहे आणि 10 वर्ष आम्ही सेवा करतोय. म्हणजे म्हणून मी आपल्याला विनंती करतो, आमच्या वृद्धाश्रमाला कुठलं शासकीय अनुदान नाही, आमच्याकडे मासिक देणगीदार नाही किंवा संस्थेकडून मूळचा फंड नाही, तरीसुद्धा प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला देणगीदाराच्या वाटेकडे डोळं लावून बसावं लागतंय. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, आपल्या परीनं जसं आम्हाला त्या जसं पाहिजे तसं आपण मदत करू शकताय. आपण आर्थिक स्वरूपात मदत करू शकताय, अन्नधान्याच्या स्वरूपात मदत करू शकताय किंवा वस्तू स्वरूपात सुद्धा मदत करून आमच्या आई वृद्धाश्रमाच्या पाठीशी आपण राहावं. आपल्यामुळं आम्हाला एक चांगली चालना मिळणार आहे, आणखीन चांगलं काम करण्यासाठी आम्हाला 100 हत्तीचं बळ मिळणार आहे. एवढंच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.